ಹಾ, ಯಾರು ಬರ್ದಾರೋ ನೋಡ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತೇವ್ ನೋಡ್ರಿ.
कुठं कुठं आहे विचारा नीट.
कुठं कशाखाली बसला?
ಎತ್ರ ಕೊಂಡಿದ್ರಿ?
हा ನೋಡ್ರಿ ಪೈಲ ಎಲ್ಲಿ.
मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्हासनी नंदीकोळीवरून कॉल आलेला आहे आणि आम्ही आता इथून जात आहोत आणि तिथं जाऊन बघू कोणत्या तिथला साप मिळतोय तो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आमच्या गावातील शिवालय मंदिर आणि आम्ही आता नंदीकोळीला जात आहोत. आमच्या गावातून एक 10 किलोमीटर अंतरावर गाव असलेलं हा आणि तिथं साप आला म्हणून कॉल आलेला आहे आणि तिथं जाऊन बघू कोणत्या तिथं साप मिळतोय तो.
कोणाचं लगीन आहे का एवढं मोठं?
मित्रांनो, बघू शकताय आणि आम्ही इथं पोचलेलो आहोत आणि इथं साप गेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पैपात गेले ना कुठल्या?
आतमध्ये भरपूरच लाकडं देखील आहेत.
कुत्रे हे करतात की दिवस तसा त्याला.
मित्रांनो, बघू शकता ह्या पाईपामध्ये साप गेलेला आहेत असं म्हणत आहेत त्यांनी आणि दोन्ही बाजूला त्यांनी पॅक केलेलं आहे की पॅक करून सांगितलेलं आहे या पाईपामध्ये साप गेलेला आहे म्हणून.
हा हा.
त्यांचं देखील धाडस म्हणावं लागेल की साप आतमध्ये गेल्यानंतर पॅक केलेला आहे, जेणेकरून लोक
करंट बिरंट इಲ್ಲಲ್ರಿ?
ಸಂಜೆಗೆ ಬರೋದು.
असं कोणी करत नाहीत, त्यांनी केलेलं आहे. आणि आता बघू कोणत्या साप मिळतोय तो. आणि आमचे सर्पमित्र बघतील आता कुठला साप आहे तो.
ನಾಗೈತಿ ರೀ, ನಾನು ಇಲ್ಲ ಈಗ ಬೈನ್ ಇಷ್ಟೇ ಐತ್ರಿ, ಭಾಳ ಬಿ ದೊಡ್ಡದಿಲ್ಲ ಖರೆ.
हा हा हा.
मित्रांनो, बघू शकताय साप बसलेला आहे आतमध्ये पाईपामध्ये आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरीती बाहेर काढतील. बघू शकताय तुम्ही
कुठं सोडला? इथे गेलं
या पाईपामध्ये साप आहे आतमध्ये.
हा, असं इथे घे.
साप तर दिसलेला आहे पण कोणता साप आहे बघू.
अक्षय, तिथे घे. अक्षय, पैपाला घे बरोबर. अक्षय, पुढे जा.
हम्म.
तुम्ही घेऊन चावल आलं काय?
आलं आलं.
मित्रांनो, बघू शकताय
हम्म. आलं आलं.
काय केलं असं रे?
नाग साप आहे.
हा. पुढं ना.
भरपूरच विषारी असा हा साप इथं जाऊन बसलेला होता आतमध्ये.
ಹಂಗೆ ತೆಗಿರಿ.
बघू शकताय त्याची फन काढत आहे तो.
नाही, लई जवळ आहे रे.
ಎಂತ ಡಬ್ಬಿ ಬೇಕು ಹೇಳ್ರಿ, ಕೊಡ್ತಾನು.
प्लास्टिक तर कुठं रे आज?
ಓ.
ಚಾಕ್ಲೇಟ್ ಇದು ಉದ್ದು ಡಬ್ಬಿ.
बघू शकताय, आमच्याकडं आढळून येणारा हा नाग साप भरपूरच विषारी साप आहे हा.
ಏ.
आणि आमचे सर्पमित्र त्याला आता फ्री हँडलिंग करत आहेत.
साक तिथं.
बघू शकताय तुम्ही. बघू शकताय फण कसं काढलेला आहे हा साप. तो इशारा करत आहे की माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका. आणि हा साप चावल्यानंतरनं जेणेकरून तुमच्या जवळच्या जवळ सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंट नेण्याचे करावे.
इधर.
त्याची लस तिथं उपलब्ध असते. बघू शकताय, एकदम सुंदर असा हा फणी काढून बसलेला नागसाप. अय्यो, बघू शकताय, फण मारण्याचा प्रयत्न करत आहे.
ಮನಿ ಎಲ್ಲ ರೀ.
आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरिती डब्यामध्ये पॅक करतील. बघू शकताय तुम्ही. त्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा या नावाने ओळखला जाणारा, भारतीय नाग या नावाने ओळखला जाणारा हा भरपूरच विषारी असा हा साप. आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरिती त्याला डब्यामध्ये पॅक करतील. आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
ಏ, ಎಲ್ಲಿ ಓದ್ಬಿಡ್ತೀರಿ ಸರ್ ಇವ?
ಎಡ್ರ ಜಂಗಲ್ ಬಿಡ್ರಿ.
ಎರಡು ಜನ. ಎಷ್ಟು ಜನ?